मी कविता, कविता किचनमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बनवत आहे गव्हाच्या पिठाच्या शेवया. मी पाच ग्लास पीठ घेतलेला आहे, एक चमचा हे पहा मीठ घेतलेलं आहे आणि तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे. लागेल तसं टाकून पीठ आपण घट्टच मळून घ्यायचं. आणि जो हा माझा मशीन आहे ना, गिरका, गावाला याला गिरका बोलतात, या गिरक्यावर आपण शेवया बनवून घेऊया. दाखवते कशा बनवायच्या, पाहूया. पीठ मळून घेऊन दाखवते मी पीठ मळताना कसं घट्ट मळायचं ते. आता आपण जे मीठ टाकलंय ना ते असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ घट्ट मळून घ्यायचं. कधी पण पाणी थोडं थोडं टाकायचं. छान आपण घट्ट पीठ मळून घेऊया आणि पाच दहा मिनटं आपण याला झाकून ठेवूया आणि मशीनवर शेवया बनवूया. आता पाडवा येत आहे ना, तर आमच्याकडे पाडव्याला शेवया बनवतात प्रसादाला. कधी पण आपण असं पण खाऊ शकतो. माझ्या पद्धतीने शेवया बनवून पहा. दाखवते मी तुम्हाला पीठ मळून झाल्यावर. हे पहा, तांब्याभर पाणी टाकले तर असं बनले. अजून आपल्याला एक ग्लास घेतलाय, पाणी ग्लास भरून बघूया किती लागतंय. खूप पातळ नसतं करायचं पीठ शेवया बनवायला. एक अर्धा गिलास लागेल बहुतेक. हम्म आणखीन थोडंसं बास. एक तांब्या भरून आणि अर्धा गिलास लागले आपल्याला. असंच पीठ लागणार आहे, कोरडं कोरडं. आता ह्याला आपण एक दहा मिनटं झाकून ठेवूया. दाखवते पुढची रेसिपी. तयार आहे पीठ आपलं. अशा प्रकारे बनवून घ्यायचं. हे पहा, अशा प्रकारे उंडे बनवून घ्यायला लागतात. हा आपलं मशीन आहे. आता आपण शेवया बनवत आहे. शेवया बनवताना ना ह्याच्यामध्ये आपण असं टाकत राहायचं. अशा प्रकारे ही मशीन मी आपल्या शिलाई मशीनला लावून घेतली. तुम्ही गावाकडे खाट असते, आम्ही सिटीत राहतो म्हणून आमच्याकडे खाट नाही आहे. आम्ही मशीनला लावून घेतलेला आहे हो शेवयाचा मशीन. अशा प्रकारे बनवून पहा. आता खूप लांब खाली येऊ द्यायचं शेवया आपल्या आणि मग आपण तोडून सुपावर घ्यायचं. मग आपण फॅन खाली सुकवायचं. थोडं फॅन खाली सुकल्यावर गच्चीवर सुकूया. हे पहा, अशा प्रकारे आम्ही शेवया बनवत आहे. आता आमच्याकडे पाडव्याला शेवया आमच्या गावाला खातात. शेवया खायचा मान असतो म्हणून आम्ही बनवत आहे.
हे पहा, अशा प्रकारे आपण शेवया तोडायला लागतात. आणि खाली मी सूप ठेवलाय, त्या सुपावर अशा आतरून घ्यायच्या. हे पहा, खूप छान झाल्यात. माझ्या पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपण आता या सुकवू सुकवताना दाखवते. हे पहा आपल्या शेवया, आता मी कसं सुकवायचं ते दाखवते. हे पहा, असं घ्यायचं आणि असं टाकायचं. हे पहा, सुकवलं. येडी तुझ्याकडे. हे पहा आपल्या शेवया, आता मी कसं सुकवायचं ते दाखवते. हे पहा, असं घ्यायचं आणि असं टाकायचं. हे पहा, हे पहा, अशा पद्धतीने मी शेवया करून घेतलेल्या आहेत. अशाच तुम्ही पण बनवा आमच्या पद्धतीने, मी जशी केली ना तसे बनवा. हे खूप छान झाल्यात आपल्या शेवयाच्या मसनीवर. माझ्या शेवया बनवलेला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय. हे पहा, आपल्या सुकल्यावर एवढ्या शेवया बनलेल्या आहेत. आता मी तुम्हाला बनवून दाखवते. चला तर पाहूया शेवयाची recipe बनवून. कविता कविता किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी पहा एवढ्या शेवया घेतल्यात, त्याला एक तांब्या भरून पाणी घेतलंय. या आपण डेचकीमध्ये घेऊया आणि गॅस चालू करून गॅसवर ठेवून उकळी येऊपर्यंत शिजवून घेऊया. हे पहा, आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे. या जे शेवया आहेत ना त्यात टाकून शिजवून घ्यायच्या. या छान शिजल्या ना खूप छान लागतात. दूध, तूप, साखर दाखवते मी तुम्हाला. या शिजल्या ना आता यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायला लागेल आणि एकदम सुक्या झाल्या ना थोडंसं दूध, साखर, तूप टाकून खाऊ शकतो. खूप छान लागतात गोड पदार्थ शेवई. माझ्या शेवयाची recipe आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता हे आपण अशा झाकून ठेवून पाच मिनिटं शिजवून घेऊया स्लो गॅस. हे पहा, आपल्या शेवया शिजत आहे. अर्धा चमचा तेल पण पाण्यात टाकायचं म्हणजे आपल्या शेवया चिकटणार नाहीत. मी टाकलेले आहे, व्हिडिओ करायचा राहिला. हे पहा, आता छान शिजल्यात असं ओळखायचं, त्याला कलर चेंज होतो. मग आता मी अशी एक चाळणी घेतली, त्याच्या खाली एक छोटी कढई ठेवली आहे म्हणजे त्यात पाणी पडेल. दाखवते मी तुम्हाला पाणी कसं काढायचं. हे पहा, असं काढायचं पाणी.
तयार आहेत आपल्या शेवया. आता मी ह्या शेवया एका ताटात काढून घेते. त्यात अर्धा कप दूध आणि एक चमचा साखर आणि थोडासं अर्धा चमचा तूप टाकायचं. खूप छान लागते. माझ्या पद्धतीने तयार करून खाऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा. दाखवते मी तुम्हाला. अशा आपल्या शेवया तयार झाल्यात. मी अर्धी वाटी दूध घेतलंय, याच्यात टाकायचं गरम असतानाच, आणि एक चमचा भरून साखर घेतली, ही पण टाकायचं. आणि हे माझ्याकडे गोविंद घी आहे, मी आता हे अर्धा चमचा याच्यात टाकते आणि मिक्स करून दाखवते. हे पहा, खूप छान झाल्यात आपल्या सुटसुटीत शेवया आज आपण बनवलेल्या आहेत ना. असे पूर्ण तूप मिक्स करून घ्यायचं. आपल्या शेवया गरम आहेत ना, तर तूप आपलं पिघळेल आणि आपल्या सुटसुटीत अशा शेवया होतील. माझ्या पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय. हे पहा, खूप छान झाल्यात. मित्रमैत्रिणींना शेअर करा, माझ्या पद्धतीने बनवून पहा. मी जुन्या पद्धतीच्या गिरक्यावर बनवून ही रेसिपी केलेली आहे. आवडलं तर लाईक करा.